आपल्या आयुष्यात इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे खाजगीपणा राहिलेला नाही. मोबाईलमुळे आपला प्रवास, आवडीनिवडी या सगळ्याचा डेटा गोळा केला जात असतो. अशा काळात इंटरनेटचा सुरक्षित वापर करणं, त्याबद्दल सजग असणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट झाली आहे. त्यामुळे अशा कार्यशाळा महत्त्वाच्या असल्याचं प्रतिपादन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी केलं. ठाण्याचे जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या पुढाकाराने 11 फेब्रुवारी रोजी सुरक्षित इंटरनेट दिनाचं औचित्य साधून महापालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र NIC यांच्या सहकार्याने या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.